नमस्कार.
काय नाव तुमचं?
ज्योती कृष्णा मामा.
ज्योती कृष्णा मंगरुळे. प्रॉपर कुठले तुम्ही?
फर्दापूर.
फर्दापूर. अच्छा, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला पहिले?
पहिले मला म्हणजे वेट फार झपाट्याने वाढत होतं.
अच्छा.
आणि म्हणजे कोणते काम करायला आळस वगैरे वाटायचं.
अच्छा, लेझिनेस होता.
हां.
हां.
आवाज मोठा करा ना.
रिअल घेतल्यामुळे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आता रिअल घेऊन मला
म्हणजे तुमचा सगळ्यात पहिला प्रॉब्लेम हा होता की तुमचं जे वेट आहे ते खूप जास्त गेन होत होतं, वाढत होतं, राईट? आणि रिअल घेतल्यामुळे तुम्हाला आता फ्रेश वाटतंय आणि वेट लॉस झालंय.
हो, झालं.
किती केजी झालंय वेट लॉस?
आता माझे म्हणजे आता 2-3 दिवसापूर्वी केलं तेव्हा 1 kg म्हणजे कमी झालं.
1 kg कमी झालंय. आणखी काय वाटतंय तुम्हाला रिअल?
रिअली म्हणजे दिवसभर फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतंय. सगळ्यात पहिले बघा, ज्योती मंगरुळे मॅडम आहे, प्रॉपर इथलेच आहे आणि रिअल्थमुळे कमीत कमी त्यांचं 1 kg weight loss झालं आहे आणि फ्रेश वाटतंय दिवसभर त्यांना, राईट ना? आणखी काय होतं मॅडम?
आणखीन म्हणजे एनर्जेटिक वाटतं. दुसरी गोष्ट असं की माझी जे चेहऱ्यावर स्किन म्हणजे सूज होती, तेव्हा ते हां, स्वेलिंग तर ते कमी झालेलं आहे.
अच्छा. हां, स्वेलिंग. क्या बात. रिअल नावाचं जे प्रोडक्ट वेट गेन जे गेन होत होतं, वाढत होतं, ते तर कमी होतंय. 1 kg तर लॉस झालं आहे 2-3 दिवसामध्ये. पण सगळ्यात पहिले त्यांना एनर्जी पण वाटते, दिवसभर फ्रेश पण वाटतंय आणि सगळ्यात मोठं की त्यांचं चेहऱ्यावरती जी काही स्वेलिंग वगैरे होती ती स्वेलिंग पण त्यांना कंटिन्यू येत होती, राईट ना? तर काय वाटतं मॅडम तुम्हाला आता?
त्याच्यामुळे म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे आयुर्वेदिक पण आहे, ह्याचा रिझल्ट मला या 8-10 दिवसातच झालेला आहे. त्याच्या पहिले पण मी वेट लॉससाठी भरपूर प्रयत्न केले होते, पण इतक्या लवकर त्याचा रिझल्ट नव्हता आला, पण ह्या प्रोडक्टमुळे लवकर आला.
क्या बात. खूप जबरदस्त रिझल्ट आलाय मॅडमला, राईट ना? काय वाटतं मॅडम तुम्हाला, हे जे प्रोडक्ट आहे हे आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
नाही, करायला पाहिजे.
कोणा थ्रू तुम्हाला हे प्रोडक्ट मिळालं होतं?
मला हे Savita Badode madam.
Savita Badode madam through तुम्हाला हे प्रोडक्ट मिळालं होतं, राईट ना? ग्रेट मॅडम, जबरदस्त. जे काही प्रोडक्ट तुम्ही घेताय फक्त कन्सिस्टन्सी पद्धतीने कंटिन्यू कंटिन्यू करा, आणखी खूप सारे बदल तुम्हाला दिसतील, राईट? तर thank you so much, wish all the best. Jai Hind, Jai Unchbhrari. Thank you, thank you.